शेकापूर येथे शेतकऱ्यांनी लावलेल्या जाळ्यात हरीण अडकला. सर्पमित्र आशिष कल्लुरे यांनी केली हरणाची सुटका. उदगीर तालुक्यातील शेकापूर येथील शेतकरी ज्ञानोबा कोनाळे यांनी वन्यप्राण्यांच्या उपद्रवापासून शेतातील पिकांचे संरक्षण व्हावे याकरिता शेतात चोहोबाजूनी जाळी उभी केली होती. शेतकरी ज्ञानोबा कोनाळे यांनी रोजप्रमाणे तीस ऑगस्ट रोज शुक्रवारी सकाळी आठ वाजेच्या सुमारास शेताकडे गेले असता शेतात लावलेल्या जाळ्यात एक हरीण अडकलेला दिसला. त्यांनी सर्पमित्र आशिष कल्लुरे यांना फोनवरून या घटनेची माहिती दिली. आशिष कल्लुरे यांनी शेकापूर येथे जाऊन जाळ्यात अडकलेल्या हरणांची सुटका केली.
थांबते मला.
हम्म.
या आता.
घाबरू नको रे, थांब. मी घाबरले माहिती का थांब.
कुठलं शेंगा बरं ते? सोडा म्हणजे सोडा बरं.
हम्म, सोड ना तुम्ही, सोड नका.
नाही सोडणार. नाही बरं, शेंग धरा फक्त.
घाबरतात पहिले हे, घाबरूनच मारतात.
फोटो घे, फोटो घ्या.
व्हिडिओ आहे.
घ्या. राहते राहते, एवढं चालेल.
एवढं चालू राहू द्या.
हम्म.
सरका, सोडा सोडा.
घ्या उड्या त्याच्या.